कुठे जातो रियान?
मी माघारी जातोय मस्ती करायला.
हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आम्ही आणि रियान जात आहोत रियानच्या मामाच्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरी. तर माझं माहेर इथे मुंबईमध्येच आहे, मालाडमध्ये. तर आम्ही तिकडेच जाणार आहोत आज. कारणही तसंच आहे, कारण की माझ्या पप्पांची तब्येत थोडीशी बरी नाही आहे. सो त्यांना म्हटलं बघून येऊयात. तर मी दहिसरवरून मेट्रोने आलेली आहे आणि मीठ चौकीला आमचा स्टॉप आहे, तर तो तिथे उतरली आहे. मग आईने घरी आल्याच्यानंतर मस्त गरम गरम चहा केला. नंतर भावाने माझ्या आवडीचे समोसे मला खायला आणले आणि त्यानंतर मग रियांची मस्ती सुरू झाली. सगळ्यांनाच मामाचं घर खूप आवडतं, मलासुद्धा फार आवडतं. माझ्या मामाच्या घरी जायला खूप मजा येते. सो रियानला पण खूप आवडतो, तो सारखा म्हणत असतो मला मामाच्या घरी घेऊन चल. आणि त्याला त्याचा मामा फार आवडतो. त्या दोघांची खूप कंटिन्यू मस्ती सुरू असते. त्यानंतर संध्याकाळी मग इथे जेवणाची तयारी, काय करायचं काय करायचं म्हणून मी बोलले की चल बिर्याणीच बनव, चिकन बिर्याणी. तर ते चिकन बिर्याणीचा बेत आहे. सो ते आई तेच दाखवत आहे की बोलते चिकन बिर्याणी बनवायची आहे, तर तू दाखव. तो इथे मी चिकन आईच बनवणार आहे चिकन बिर्याणी. मग त्यानंतर थोडेसे चिकन फ्रायसुद्धा करणार आहे. आणि मग इथे बघा अजूनही रियांची कंटिन्युअस मस्ती सुरू होते. छान त्याला बॉल खेळायला फार आवडतो, तो सोबत. त्यानंतर इथे बिर्याणी बनवायला घेतलेली आहे. आईने सर्व कांदा फ्राय करायला टाकलेला आहे. आणि मला मामाच्या घरी आवडतं, तुम्हालाही जर आवडत असेल ना तुमच्या मामाच्या घरी जायला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मामाच्या घरी गेलं खरंच खूप लाड पुरवले जातात. रियांचे इथे खूप लाड पुरवले जातात, म्हणून त्यांना सारखं मामाच्या घरी यावंसं वाटतं. तर आता बिर्याणीमध्ये थोडेसे खडे मसाले टाकायचे आहेत. आम्ही मिक्स बिर्याणी बनवत आहोत, म्हणजे जी नॉर्मली साधी असते आपली तशीच बनवत आहे, कारण की दुसरं बनवायला खूप वेळ लागतो आणि मला जाम झोप येत होती. तर मी इथे बघा अशी जाम झोप येत होती, म्हटलं आई तू कशी पण कर, छान लागते, आम्ही सगळ्यांना म्हणजे अशीच आवडते. तर त्यानंतर आईने त्यामध्ये दही ॲड केलं आणि दही टाकल्यामुळे छान लागते. आणि एका बाजूला तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं, त्यामध्ये इथे मॅरिनेट केलेलं चिकन फ्राय करायचं होतं. याला आम्ही आईने गावावरून एक मसाला आणलेला चिकन फ्राय करायचा, सो तोच वापरला आहे आणि तो लावल्यानंतर चिकन फ्राय खूप छान लागतं. तर मला इथे खूप भरपूर झोप आली होती आणि मला आईकडे गेले की जाम झोप येते. तर आर्यनला फार आवडलं होतं, तो छान खात होता.
आणि मग इथे छान फ्राय करून झालेलं आहे आणि हे भावाचं ताट आहे. त्याला चिकन बिर्याणीमधलं चिकन खायला नाही आवडत, सो तो फ्राय केलेला खातो. आणि आता हे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. दुसऱ्या दिवशी उठून सकाळी मी उठले. सकाळी जेव्हा मी उठले इथे इडली बनवणं चालू होतं. आईने इडलीचं पीठ रात्र का आम्ही येणार आहोत कळलं होतं तेव्हाच तिने इडलीचं पीठ भिजत घालायला घातलं होतं. आणि त्यानंतर मग आईने छान मस्त लुसलुशीत इडल्या बनवल्या आहेत. आणि त्यानंतर मी म्हटलं मी चटणी बनवते. सो ही चटणी मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, कारण की खाणारे बनवणारे आपण असतो आणि खाणारे दुसरे, त्यांना आवडते ना आवडते, त्यामुळे मी अशी कधी ट्राय केली नव्हती. याच्या अगोदर भावाला विचारलं तू अशी बनवलेली खाशील का, तर तो बोलला हो चालेल बनव. तर मी त्याआधी खोबरं सर्व क्लीन करून घेतलं, ओलं खोबरं, आणि त्यानंतर मग हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण टाकून हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तडका द्यायला तडका पॅनमध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि एक लाल मिरची टाकणार आहे. सो छान फोडणी बसते मग त्याने. इथे तेल एकदम गरम होऊ दिलं होतं मी आणि त्यामध्ये सर्व जिरे, मोहरी आणि लाल मिरची टाकून छान तडका दिला. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटते. आणि आता मी सांगणार आहे तुम्हाला बनवल्यानंतर कशी खायला लागते. सो इथे सर्व मिक्स करून घेतलं आणि आपली चटणी तयार आहे. तर इथे माझी आंघोळ झालेली आहे आणि आता आई बोलली तुला मी गरम गरम डोसे बनवून देते, तू ते खा आणि एन्जॉय कर. सो मी इथे माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मला आई डोसे बनवून देणार आहे. मग ते गरम गरम बनवते, तू खा. हे सुख फक्त माहेरीच मिळतं, सासरी आपण करून आपल्याला खाईपर्यंत थंड झालेले असतात. तर आई बोलली तू खा, मी बनवते.
<laughs> काय बनवते?
डोसा, इडली.
त्यानंतर तिने मला असे गरमागरम डोसे बनवून दिले आणि मस्त चटणीसोबत मी आता खात आहे. खरंच खूप छान झाली होती चटणी, मला फार आवडली. जर तुम्ही अशी केली नसेल कधी तर नक्की करून बघा, खायला पण छान लागते आणि आपला टाईमसुद्धा खूप वाचतो. आणि दुपारी काही शूट केलं नाही, जाम झोपलेली मी, खूप झोपलेली, दुपारपासून आराम करत होती. त्यानंतर संध्याकाळी हे रियांचे डॅडी आम्हाला घ्यायला आलेले, तेव्हाच म्हटलं चल चिकन सुकं बनवूया आणि चिकन रस्सासुद्धा करूया. तसं त्यासाठी तयारी चालू होती. तर मी ते सर्व मसाला भाजून आणि त्याची पेस्ट करून मी फ्राय करायला टाकलेला आहे. आता तो छान तळेपर्यंत तिकडे बाजूला चिकनसुद्धा थोडंसं वाफेवर ठेवलं होतं, कारण की मसाल्यामध्ये डायरेक्ट करताना त्याला जास्त वेळ लागला असता, त्यामुळे थोडंसं म्हटलं वाफवून घेऊया आणि मग बनवूयात. कारण की आम्हाला पाऊस येणार होता, पाऊस चालूच होता, म्हणजे कंटिन्यू नव्हता, येत होता जात होता, पण आम्ही गाडी आणलेली आणि त्यामुळे म्हटलं बाईकवर भिजू, त्यामुळे आपण लवकर जाऊया. सो मग पटापट तयारी चालू होती.
तर म्हटलं मी चिकन बनवते आई, तू भाकरी बनव. तर मग तेच मी चिकन इथे सुकं बनवायला घेतलं. छान मसाला फ्राय झालेला होता, त्यामध्ये आता मी चिकन घालणार आहे आणि छान मिक्स करून मग वाफेवर ठेवणार आहे. माझी आई खूप छान भाकरी बनवते ना, मस्त बनवते, मला फार आवडतं गरम गरम खायला. आणि त्यानंतर मग इथे जावयाला जेवणाची ताट ती तयार करत आहे. आणि मस्त आम्ही जेवणं केली आणि छान झालेलं सुकं चिकनसुद्धा आणि सर्वच जेवण छान झालं होतं. गरम गरम भाकरी असल्यावर मज्जाच येते. त्यानंतर 9 वाजेपर्यंत आमची इथे जेवणं झाली आहेत आणि फटाफट आवरून मी 9:30 वाजता आम्ही घरी जायला निघालो. तर I hope तुम्हाला माझा माहेरचा व्लॉग हा आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.